दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये पुन्हा एकदा वाहनाच्या बेफाम वेगाने धोक्याचा इशारा दिलाय. त्रिकोणी गार्डन police चौकीजवळील काटेगल्ली परिसरात एक गंभीर अपघात घडलाय. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने सायकलवर क्लासला जात असलेली 12वीची विज्ञान शाखेत शिकणारी 17 वर्षांची रितिका प्रवीण पंडित हिला जोरदार धडक बसली. MH 15 AB 0842 या क्रमांकाच्या कारने रितिकाला जोरदार धडक दिली. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली. पाठीवर जबर मार बसल्यामुळे तिला तात्काळ जवळच्या City Care Hospital and Research Centre येथे दाखल करण्यात आले असून सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताच्या वेळी कारमध्ये अंदाजे 50 ते 60 वर्षांचे एक वयोवृद्ध चालक होते आणि त्यांच्या शेजारी एक महिला देखील बसलेली होती. विशेष म्हणजे या गाडीवर police प्रशासनाचा लोगो असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले असून त्यामुळे ही कार police खात्यातील कोणाच्या तरी मालकीची असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेचा पुढील तपास भद्रकाली police स्टेशन अंतर्गत त्रिकोणी गार्डन police चौकी काटेगल्ली येथे सुरू आहे. दक्ष न्यूज ब्युरो, Nashik.